श्रावण महिन्याला पंचवीस जुलैपासून सुरुवात होते आहे. श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्यांचा महिना. त्यामुळे मन शांत आणि निरोगी राहण्यासाठी या कालावधीमध्ये अनेक व्रतं सुचवण्यात आले आहेत. त्यामुळे पारंपरिक व्रतं तर कराच, परंतु आधुनिक व्रतं देखील करा, असं आवाहन पंचांगकर्ते दा. कृ. सोमण यांनी केलं आहे. शुक्रवार पंचवीस जुलैपासून श्रावण मास सुरू होतो आहे. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळी व्रतं करण्याची प्रथा आहे. ही व्रते मनाचं आरोग्य उत्तम राहावं, संयम राहावा या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं असतं. मात्र काही नवीन व्रतं आता दा. कृ. सोमण यांनी स्वीकारली आहेत. रविवारी निसर्गभ्रमण करावं, सोमवारी मोबाईल वापरायचा नाही, मंगळवारी व्हॉट्सॲप बघायचं नाही, बुधवारी फेसबुक बघू नका, गुरुवारी घरातील टेलिव्हिजन सेट बंद ठेवा, शुक्रवारी घराची स्वच्छता करा आणि शनिवारी घरातील महिलांना विश्रांती देऊन पुरुषांनी स्वयंपाक करा. असं केल्याने आपल्या मनाचं आरोग्य अधिक चांगलं राहील, असा सल्ला श्री दा. कृ. सोमण यांनी दिला आहे.